भीमाई जन्मास आलीच नसती की माणसाला माणुसकीची अशी जाण राहिलीच नसती. जरी का माझ्या भीमान माझ्या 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 जरी का माझ्या भीमान क्रांतूची आरोळी दिलीच नसती, की औरंगाबाद माही अशी आज त्याला झालीच नसती. म्हणून चौदा तारखेला बाबासाहेबांचा जन्म झाला आणि सर्वांना माणुसकीचा धडा मिळाला. आज गीत सादर करते. दादा आवाजात फरक करू नकोस. हा. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्यांच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्यांच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. काय पाहिला सांगा, काय पाहिला? आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्यांच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्यांच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, माझा ग, बाई माझा ग, भीम माझा ग. कुठे भाषण दे? दिल्लीत भाषण दे भीम माझा ग, दिल्लीत भाषण दे भीम माझा ग, दिल्लीत भाषण दे. आज पौर्णिमेच्या रात्री दिन दुबळ्यांच्या साथी, आज पौर्णिमेच्या रात्री दिन दुबळ्यांच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. काय पाहिला सांगू शकाल का? आज बाबासाहेब आहेत, होते, अजूनही आहेत. त्यांच्यामुळेच आपण आपलं जीवन हे पांढऱ्या कपड्यामध्ये आपण सुद्धा वस्त्रात फिरतो ना, इतकं पुरणपोळीचं जेवण करतो. बाबासाहेबांची ही देण आहे, कुणाची देण नाही. कोणी देव धर्म आपल्या कामी नाही पडले. म्हणून म्हणते भीम माझा ग, बाई माझा ग, दिल्लीत भाषण देई भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
जनगंगेत बाई मी निघाले, रात्री स्वप्नात तल्लीन झाले. जनरंगेत बाई मी निघाले, रात्री स्वप्नात तल्लीन झाले. तेथे गर्जेन जय भीमवाले, मन हर्षान माझे डोले. तेथे गर्जेन जय भीमवाले, मन हर्षान माझे डोले. रक्त रंगली ग बाई, काय सांगू नवलाई. रक्त रंगली ग बाई, काय सांगू नवलाई. भारी दर्शन घेण्याची भीम माझा ग, बाई माझा ग. हा आनंदाचा क्षण आहे आज. हा खरंच आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. बाबासाहेबांनी दिलेलं किती आमची जन्म कितीही काही झाला तरी त्यांचे उपकार आम्ही त्यांचं ऋण कधी फेड करू शकत नाही. भीम माझा ग, भीम माझा ग, दिलीप भाषण देई. भीम माझा ग, भाषण
दिलीप भाषण भीम माझा ग दिलीप भाषण.
माझा. माझ्यासोबत कार्यक्रमामध्ये कोरस करायला
हॅलो.
माझ्या भीमाचं ऐकून भाषण, थक्क झालं या पहिलं शासन. का थक्क झाला असेल बरं? का थक्क झाला असेल शासन? कारण बाबासाहेबांची लेखणी तितकी जोरदार होती. त्यांची लेखणी नसून ती तलवारीची धार होती. खासाखास गळे त्या तलवारीने कापत होते बाबासाहेब. एक शब्द काही वाईट न बोलता, रक्ताचा एक थेंब सुद्धा ते घालवले नाही वाया. पण आपल्या सगळ्यांना मात्र माणूस म्हणून जन्माला आणलं आणि आतापर्यंत ते करत आहे. म्हणून माझ्या भीमाचं ऐकून भाषण, थक्क झालं या पहिलं शासन. माझ्या भीमाचं ऐकून भाषण, थक्क झालं या पहिलं शासन. कोणी पाणी मागेना प्यासन, कोणी पाणी मागेना प्यासन, थक झालं या पहिलं शासन. बाई वेगळंच थाट, असं वेगळंच थाट, बाई वेगळंच थाट, असं वेगळंच थाट. भाषा पण भाषा गर्वाची केली नाही. बाबासाहेबांना किती ज्ञान होतं, छोटे होते का ते? आणि आज आपल्याला बाबासाहेबांमुळे आपण एवढे घडलेलो आहोत, पण एक नंबरचे आपण माजलेले आहोत. थोडा काय श्रीमंती आपल्या मनात आलेली आहे, घरात आलेली आहे, आपण एकामेकाला मानत नाही. बाबासाहेबांनी आपल्याला कशासाठी मोठं नव्हतं केलं? त्यांना वाटत होते तर महाला माडीत रत्नात कुठे राहू शकले असते, पण त्यांनी आपल्या असंख्य जनतेला, मी महालात राहणार पण माझी असंख्य जनता ही रस्त्यावर राहील, उघडी राहील, म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला सतत आपल्या परिश्रमानं त्यांचे लेकरं मरण पावले, त्यांच्या पत्नीला इतका त्रास होता तरी बाबासाहेबांनी कधी पर्वा केली नाही. माझ्या भीमाचं ऐकून भाषण थक झालं या पहिलं शासन. माझ्या भीमाचं ऐकून भाषण थक झालं या पहिलं शासन. कोणी पाणी मागे ना प्यासन, थक झालं या पहिलं शासन. बाई वेगळंच थाट, असं वेगळंच थाट, असं वेगळंच थाट, असं वेगळंच थाट. भाषा गर्वाची केली अभिमान. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्यांच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्यांच्या साथी. मी काय पाहिलं, मी काय पाहिलं स्वप्नात? मी हे पाहिलं की माझे बाबासाहेब दिल्लीत भाषण देत आहेत. भीम माझा ग, बाई माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. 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 भीम माझा ग, दिल्लीत भाषण माझ्यासाठी सगळे दादा लोक नवीन आहेत, तरी सुद्धा त्यांनी माझ्या गीताला इतकं छान रंगवलं.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. अतिशय उत्स्फूर्त असं गीत,
Thank you so much दादा.
अतिशय उत्स्फूर्त असं गीत Sanjivani मॅडम यांनी सादर केलेलं आहे.
आणि इतका चांगल्यापणाने तुम्ही लोक पण, तुमच्या लोकांचं पण मला इतकं प्रेम मिळालं की गात असताना तुम्ही सुद्धा इतकं आनंदी मनाने मला सहकार्य करत होता, खूप बरं वाटलं.
हो,
कारण मी बिना प्रॅक्टिसनी गायलेली आहे ते गीत. कसं पण झालं असेल, आपली लेक म्हणून गोड म्हणून घ्यावे.
अतिशय अतिशय सुंदर असं गीत आपण, उत्साहपूर्ण असं गीत.
बस, जय भीम सर्वांना, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.